आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस महाड विधानसभा मतदारसंघात शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि आर पी I महायुतीचे अधिकृत उमेदवार भरत शेठ गोगावले यांच्या प्रचारार्थ महाड शहरातील वार्ड क्रमांक पाच, सहा आणि सातमध्ये शनिवारी कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी सात वाजता सरेकर आळी येथे झालेल्या या सभेला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. महायुतीचे प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या सभेसाठी उपस्थित होते. उमेदवार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले आणि पत्नी साधनाताई गोगावले यांच्या उपस्थितीमुळे प्रचार अधिक जोरकस झाला.
कोणतरी असं उडतं उडतं बोललं की भरत शेठचा मी षटकार मारणार आणि भरत शेठना पराभव करणार आणि भरत शेठ जर पराभव झाले नाही, भरत शेठ पराभव करून मी मानी जगताप नाव लावणार नाही. आता त्यांना माहिती नाही की बुवा लग्नानंतर नवऱ्याचंच नाव लावायला लागतं. आता माझी बायको तर माझंच नाव लावते, मी काय तिच्या वडिलांचं नाव लावत नाही. की ज्यांनी करून महायुतीचे पदाधिकारी अजून भेटले पाहिजेत. आणि म्हणून आता कविस्कर साहेब आणि काका मोहम्मद भाई, तुम्ही लोकांनी आयुष्यातली सर्वात मोठी चूक केली तेव्हा, नाहीतर बिपिन दादाच नगराध्यक्ष झाला असता याची मला खात्री होती. परंतु ठीक आहे, संधी माणसाला येते, संधी जाते, परंतु त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. यांनी सहा वर्षामध्ये, त्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये यांनी संधीचं केलं सोनं, परंतु ते ठेवलं स्वतःच्या गळ्यामध्ये. त्यांनी लोकांच्या दुकानावर ते बुलडोजर फिरवायचं या लोकांनी काम केलं. हे आपल्या निष्ठा शिकवणार? चार चार पक्ष बदलून आलेले आपल्याला निष्ठा शिकवणार? ज्यांनी पाच वर्षाच्या नगराध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये या शहराला काही येऊ शकले नाहीत. आज आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी या शहराच्या आराखड्यासाठी तयार आहे. आणि ज्या वेळेला भरत शेठचा विजय होईल त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर विकास गोगावलेचा कार्यक्रम सुरू होईल. इथे आजूबाजूतील बसणारे, घरातनं काना कान लावून ऐकणाऱ्यांनी व्यवस्थित आणि शांत ऐकावं. पंधरा वर्ष भरत शेठनी कधी कुणाला त्रास दिला नाही रे, परंतु आता पाच वर्षात जे तुम्ही आम्हाला छेडलंय, आता तुमचा कार्यक्रम करेक्ट होणार हे लक्षात ठेवा. धंदे करायला, रोजीरोटी कमवायला तिकडे एमआयडीसी देतात आणि म्हणतात एमआयडीसी मध्ये रोजगार कुणी दिला. आता इथला नगरसेवक आहे, त्याला विचार की बाबा महिन्याला किती लाखो रुपये कमवत होतास. पंधरा वर्षामध्ये भरत शेठनी किंवा विकास गोगावलेनी कधी कुठल्या कंपनीच्या मालकाला फोन केलाय का तुझं काम बंद करायसाठी? असं तरी विचार. आणि मग तुझ्या नगराध्यक्षाला जाऊन कानात सांग किंवा भरत शेठ गोगावले किंवा विकास गोगावलेनी कधी आम्हाला त्रास दिला नाही, आम्ही एमआयडीसी मध्ये काम करतो. परंतु याच माझ्या महाडच्या गोरगरीब जनतेवरती, माझ्या कष्टकरी व्यापाऱ्यांवरती, माझ्या दुकानदारांवरती या वेळेला बुलडोजर फिरवायचं काम कोणी केलं असेल तर या विद्यमान नगराध्यक्षांनी केलं. एवढाच फक्त माझ्या महाडकरांनी लक्षात ठेवायचं आहे. वीस तारखेला तुमचं बोट हे धनुष्य बाणावरच जायला पाहिजे. मशालावर का नको जायला? कारण की आग लागते. मशालीवर बोट नाही ठेवायचं आपल्याला, आपल्याला धनुष्य बाणासमोर बोट ठेवायचं आहे आणि धनुष्य बाणासमोर बटन दाबून आमदार साहेबांना प्रचंड मताधिक्याने आपल्याला विजय करायचा. काही इथं नगरसेवक तिथं होते आणि तिथं असताना काही लोकांनी त्या त्यांच्या दारामध्ये बोलतो बांगड्या पडल्या, ठायचं नाचले, त्या सगळ्या गोष्टी विसरल्या आणि आता निष्ठावंत सांगतायत. आणि आता बरंचसं काही मला काढायचं आहे, परंतु मी वेळ आल्यानंतर काढेन. आता माझ्या वाटेला गेलेत, भरत शेठच्या वाटेला गेलेत आणि माझ्या आईने माझ्या बाबांनी मला शिकवलेलं आहे की विकास जोपर्यंत आपल्या वाटेला जात नाही तोपर्यंत आपण कुणाच्या वाटेला जायचं नाही. आणि म्हणून एक तरी असा प्रसंग, एक तरी असा दाखवा की बाबा विकास गोगावलेंनी मुद्दामून भानगड केले, बिपिन दादांनी मुद्दामून भानगड केले, काकांनी मुद्दामून भानगड केले. मंडळी, आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी इथे जे महायुतीचे बसलोय ना, आम्हाला कुणी बोट लावलं तरच आम्ही भानगड करतो. आणि म्हणून आज दोन हजार चार ची निवडणूक पाहिली असेल तर माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांनी आमदारकी लढवली होती. दोन हजार नऊ ची निवडणूक पाहिली असेल तर परत खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवली आणि दोन हजार चौदा ला यांनी हाताचा पंजा घेतला, दोन हजार एकोणीस ला परत यांनी हाताचा पंजा घेतला आणि यांनी यांच्या स्वार्थापुरतं आता हाताची मशाल घेतली. आणि हे भरत शेठला निष्ठावून सांगितलं, हे भरत शेठला निष्ठावून सांगणार. भरत शेठनी दोन हजार नऊ ची निवडणूक, दोन हजार चौदा ची निवडणूक, दोन हजार एकोणीस ची निवडणूक आणि सर्व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि तुमच्या सर्वांच्या कृपेने दोन हजार चोवीस ची निवडणूक पण भरत शेठ धनुष्य बाणावरतीच लढवत आहेत. भरत शेठनी कुठलं चिन्ह घेतलेलं नाही.
आहे बघा, या सागर बेबेवर काय लिहिले, इतिहास पुरुषाच्या मातीत फितूर जन्माला आले, हे महाराष्ट्राचे दुर्दैव. अरे हे काय म्हणताय तुम्ही? इतिहास, ज्यांनी इतिहास घडवला शिवाजी महाराजांनी, त्या महाराजांच्या जन्मामध्ये आम्ही फितूर म्हणून जन्माला आलो. अरे मग तुम्ही कोण आलात? त्या प्राध्यापक साहेबांना मला प्रश्न विचारायचा की तुम्ही कुठे आलात? जर आम्हाला तुम्ही फितूर समजता मग तुम्ही कोण आहात? तुमच्या उमेदवार कोण आहेत? कुठल्या मातीत जन्मले का? अहो त्याही फितूर आहेत. असंच आम्हाला तुम्हाला सांगायचं.
साधं जर आधार कार्ड काढायला गेलो, आधार कार्ड तर किमान minimum ten to fifteen days हे लागतात आधार कार्ड काढायला. आणि पंधरा दिवसात सरकार एखादा उद्योग घालवू शकतं?
हायली इम्पॉसिबल आहे. म्हणून आपले असे अनेक उद्योग आहेत की ज्यामध्ये not not single mail communication send from this M A B Aghadi, म्हणजे महाविकास आघाडीपासून, not single email. परंतु हे श्वेतपत्रिका दाबायची आणि आपलंच बोलणं रेटून सांगायचं की गुजरातसाठी हे सगळं चाललेलं आहे, गुजरातसाठी उद्योगधंदे करत आहेत. तेव्हा त्यांना एकच सांगायचं की ज्या तुम्ही जेव्हा ही महाविकास आघाडी संपुष्टात आली किंवा दोन हजार बावीस जेव्हा हे संपलं आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्यावेळेस महाराष्ट्र जीडीपी ओव्हरऑल इंडियाच्या जीडीपी मध्ये, म्हणजे भारताचा रेव्हेन्यू जो काय आहे, जे काही आपण पैसे कमवण्याची जी काही टोटल कॉस्ट आहे किंवा जी काही टोटल व्हॅल्यू आहे, त्या व्हॅल्यू मध्ये महाराष्ट्राचा रेशो हा twenty two thirty two percent होता.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.